आपल्यासोबत आत्ता बोलण्यासाठी रेठरे धरण गावचे सरपंच हर्षवर्धन पाटील आहेत. आज जो महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, नेमक्या महाराष्ट्रात आता पूर्ण स्तब्ध आहे. ही जी घटना सकाळी ऐकली की आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. आता नेमकं हर्षद बाबा याबद्दल काय बोलतात आपण जाणून घेऊया. बाबा, आजची घटना ही सर्वांना सुन्न करणार आहे, काय वाटतंय, काय भावना आहेत?
खरं तर आज महाराष्ट्र सगळा सुन्न झालेला आहे. आज सकाळी घरातून लवकर बाहेर पडल्यानंतर असं वाटलं नव्हतं की अशी काही घटना आपल्या आज दिवसभरात कानावर येईल. आज खरं तर महाराष्ट्र सगळा सुन्न आहे आणि आम्ही सर्वच जण या दुःखात सामील आहोत. दादांची खरं तर बघायला गेलं तर एक कामाची पद्धत वेगळी होती. सकाळी 5:30-6 वाजता उठून ते बाहेर पडून कुठे पण काम बघायला जाणे किंवा काम करायला लोकांना भेटीगाठीला जायचे. त्यांची कामाची खरंच पद्धत वेगळी होती आणि आज खरं तर महाराष्ट्रानं एक मोठा नेता कुठेतरी हरपल्यासारखं वाटतंय.
बाबा, आता तुमच्यासारखा तरुण वर्गसुद्धा त्यांच्या कामावर प्रेरित होऊन समाजकारणात येतोय, कारण काय नेमकी कामाची पद्धत तुम्हाला आवडायची दादांच्या बद्दलची आणि कशा पद्धतीने त्यांच्यावर इम्प्रेस होऊन आपण कामात या गोष्टी बघत होता?
दादांचं कसं होतं की आपण बघतो कुठल्याही व्हिडिओमध्ये दादांच्यापाशी कोणीही सर्वसामान्य माणूस कागद घेऊन गेला, कुठल्याही गर्दीत जरी असले तर दादा त्या माणसाला जाऊन भेटून ते काय काम आहे समजून घेऊन तिथूनच जाग्यावरती फोन लावून ते काम करण्याचा प्रयत्न करतो. हे खरं तर एक मोठ्या नेत्याकडनं शिकण्यासारखी गोष्ट असते. एक कामाची पद्धत त्यांची अतिशय वेगळी होती. खरं तर वाटेगाव जिल्हा परिषद आणि रेठरे धरण गावचा सरपंच या नात्यानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो एवढीच विनंती करतो.